नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. शिवसैनिकांचे श्रद्धास्थान हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त जुन्नर येथे त्यांच्या प्रतिमेस शिवसेना तालुका प्रमुख माउली खंडागळे यांनी उपस्थित शिवसैनिकांच्या वतीने पुष्पहार वाहून अभिवादन केले. यावेळी माजी सभापती राजेंद्र गुंजाळ, देवराम लांडे, संतोष वाघ, शहर प्रमुख अविनाश कर्डिले, गटनेते मधुकर काजळे, बाबू पाटे, संजय परदेशी, दीपेश परदेशी, सचिन खत्री, रामसिंग खोत, ज्ञानेश्वर होगे आदी मान्यवर उपस्थित होते.
अमर रहे, अमर रहे, बाळासाहेब अमर रहे, अमर रहे, अमर रहे, बाळासाहेब अमर रहे. मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा, माननीय श्री बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज कुणाचा, आवाज कुणाचा?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा
जय भवानी,
जय शिवाजी.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन आणि तमाम जुन्नर तालुका शिवसेनेच्या वतीनं वंदनीय साहेबांना अभिवादन करण्यासाठी शिवसेनेचे तालुक्यातील सर्वच पदाधिकारी, लोकप्रतिनिधी उपस्थित आहेत. खरं तर निश्चितपणानं आदरणीय साहेबांच्या जाण्यानं साऱ्या सैनिकांना जे दुःख आहे, परंतु आपल्या सर्वांना जाणीव आहे की पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आदरणीय साहेबांच्या नंतर, मोठ्या साहेबांच्या जाण्यानंतर शिवसेनेची ज्याप्रमाणे बांधणी केलेली आहे, संघटना बांधणी केलेली आहे, निश्चितपणानं अत्यंत स्पृहणीय स्पृहणीय आणि मोठ्या नेत्याला लाजवेल अशा प्रकारची बांधणी, संघटन कौशल्य आदरणीय उद्धव साहेबांनी केलेलं आहे. मी निश्चितपणानं आपला आवाजच्या माध्यमातून तमाम तालुक्यातील जनतेला या निमित्ताने सांगू इच्छितो की छत्रपती शिवरायांची ही पुण्यभूमी आहे, शिवजन्मभूमी आहे आणि वंदनीय साहेबांचा नेहमी आम्हाला सगळ्यांना सैनिकांना सांगावा असायचा की शिवनेरीवरती भगवं तोरण पाहिजे आणि निश्चितपणाने आदरणीय साहेबांना हीच खऱ्या अर्थानं आदरांजली होईल. येथे जुन्नर नगर परिषदेची निवडणूक आहे आणि त्यामध्ये या जुन्नर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा नगर अध्यक्ष आणि शिवसेनेचे सारे नगरसेवक निवडून आणून आदरणीय बाळासाहेबांना आम्ही हे एक आदरांजली व्यक्त करणार आहोत. उद्धव साहेबांना ती आम्ही निश्चितपणाने भेट देणार आहोत आणि त्या कामी आमच्या तालुक्यातील सर्व शिवसैनिक झपाटून कामाला लागलेले आहेत, पदाधिकारी झपाटून कामाला लागले आहेत. पुन्हा एकदा उपस्थित सर्व आमच्या लोकप्रतिनिधी, पदाधिकारी आणि तमाम शिवसैनिकांच्या वतीने वंदनीय साहेबांना मानाचा मुजरा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
बाळासाहेब ठाकरे म्हणजे हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे आणि म्हणून निश्चितपणे गेल्या दोन दिवसापूर्वीच मी शिवसेनेमध्ये मातोश्रीला प्रवेश केला आहे आणि म्हणून मी या ठिकाणी निश्चितपणे अभिमानानं सांगू इच्छितो की शिवसेना शिवसेना महाराष्ट्रामध्ये मी अनेक वेगवेगळ्या नेत्यांशी संपर्क आला, अनेक पक्ष पाहिले, परंतु ज्या टायमाला मी मातोश्रीवरती गेलो आणि उद्धवजी साहेबांनी ज्या टायमाला आमचा आदिवासी समाजाचा आदर केला आणि म्हणून मी तमाम आदिवासी बांधवांच्या वतीनं निश्चितपणे मी शिवसेना का कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि निश्चितपणे आदरणीय बाळासाहेबांच्या रूपाने या महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेली शिवसेना ही खऱ्या अर्थानं गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी ही शिवसेना एक महाराष्ट्रामध्ये एक नामवलिक असे पक्ष आहे आणि म्हणून निश्चितपणे मी अधिक काय नाही बोलता निश्चितपणे आज या ठिकाणी मी आज पहिल्यांदाच या शिवसैनिकांमध्ये मी आज या ठिकाणी बोलत आहे, म्हणून मला एक अभिमान वाटला. गेल्या दोन दिवसापासून जो शिवसैनिक येईल तो माझं अभिनंदन करतोय आणि मलाही आनंद होतोय की मी अनेक पक्षांमध्ये काम करून सुद्धा शिवसेनेमध्ये जो ऊर्जा आहे, शिवसेनेमध्ये जी ताकद आहे एकाही पक्षामध्ये नाही असं मी निश्चितपणे सांगू इच्छितो. आणि म्हणून इथून येणाऱ्या पुढच्या काळामध्ये हे मैत्री आणि शिवसैनिक जे माझ्याबरोबर आहेत हे तरुण रक्त आहे, तरुण ऊर्जा आहे आणि म्हणून माझा या ठिकाणी माझी बॅटरी जास्ती चार्जिंग झालेली आहे. म्हणून पुढच्या काळामध्ये आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना पक्ष हा एक नंबरचा पक्ष करून सांगतो. धन्यवाद.
बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी जुन्नर शहरामधील सर्व शिवसैनिक उपस्थित आहेत. बाळासाहेबांनी घालून दिलेला जो पॉईंट आहे, बाळासाहेबांनी प्रत्येक सेने शिवसेनेच्या किंवा शिवसैनिकच्या पाठीवर जो एक मायेचा टाकला आणि तो जीवातून, भावातून, मनातून असा साहेबांचा सैनिक झाला. या ठिकाणी आज हो घातल्या ह्या इलेक्शनच्या निमित्तानं जुन्नर शहरामध्ये नगरपालिका, नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडणुका होणार आहेत. साहेबांनी घालून दिलेला जो पॉईंट आहे किंवा भाऊ साहेबांसाठी जे श्रद्धांजली ठरणार आहे ती या जुन्नर शहराचा नगराध्यक्ष हे सर्व सैनिक, सर्व शिवसैनिक साहेबांसाठी नगराध्यक्षाला निवडून आणतील, हीच खरी साहेबांना श्रद्धांजली ठरेल. साहेबांना आमच्या तमाम जुन्नर शिवसैनिकांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिन आहे.
एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. तो आजपर्यंत एक भगवं वादळ अखंड भारत महाराष्ट्र नव्हे तर भारतभर हे वाहत आहे. आज बाळासाहेब जरी आमच्यात नसले तरी त्यांचे विचार जे आहे ते तरुणांमध्ये आज भारावलेले सर्व तरुण या ठिकाणी दिसत आहे. या तरुणांमुळं आज एक चांगलं भगवं वादळ हे महाराष्ट्रात येत आहे, भारतामध्ये येत आहे आणि बाळासाहेबांचे विचार हे सर्वदूर पसरत आहेत. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंनी दिलेल्या विचारावर आज शिवसेना पूर्णपणे सर्व ठिकाणी, सर्व राजकीय क्षेत्र असतील, सामाजिक क्षेत्र असेल, त्या ठिकाणी ते कार्यकर्ते काम करीत आहे. जुन्नर शहर असेल, तालुका असेल, तालुक्यातील शहरातील सर्व शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर ठाम असून येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारचं वातावरण जुन्नर शहरामध्ये राहणार आहे. जुन्नर शहरातील सर्व नागरिकांना मी विनंती करणार आहे की आपण बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचे पाईक आहोत. छत्रपती शिवरायांची या ठिकाणी जन्मभूमी आहे आणि एक चांगलं आदर्श जुन्नर शहर आपणा सर्वांना या ठिकाणी निर्माण करायचं आहे. म्हणूनसाठी बाळासाहेब ठाकरे यांचेच विचार हे आपणापर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.